तालुक्याची भाग्यलक्ष्मी आगस्ती सहकारी साखर कारखान्याची तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा कारखान्याच्या कार्यस्थळावर संपन्न होते या सभेसाठी उपस्थित असलेले या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी ला आमटेसाहेब काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे संचालक आमचे मित्र मधुकरावजी नवले दुसरे आमच्या बँकेचे संचालक आणि राष्ट्रवादीचे नेते अमितजी भांगरे राज्याचे शेतकरी नेते आदरणीय अजितजी नवले साहेब आपल्या संस्थेचे चेअरमन आदरणीय भाऊपाटी नवले भाजपचे ज्येष्ठ नेते आदरणीय जालिंदरजी वागचौरे विजय देशमुख साहेब शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय मधुकरावजी तळपाडे साहेब भाजपचे ज्येष्ठ नेते गिरजाजीबा जाधव आपल्या हो। कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन प्रकाशरावजी नवले आपल्या कारखान्याचे माजी चेअरमन आमचे मित्र प्रकाश मालुंजकर संस्थेचे चेअरमन प्रवीण मालुंजकर दूध संघाचे संचालक आनंदराव आनंदरावजी वाक्सवरे शेतकरी संघटनेचे नेते शरदरावजी देशमुख रमेश काका देशमुख काँग्रेसचे तालुकाध्यक्ष शिवाजीराव नेहे संदीपराव शेटे मार्केट कमिटीचे चेअरमन मानदासरावजी तिकांडे ज्येष्ठ ॲडव्होकेट वसंतरावजी मनकर शिवसेनेचे उत्तर जिल्हा प्रमुख महेशजी नवले आमचे मित्र आणि कारखान्याचे माजी वाई चेअरमन गुलाबरावजी शेवाळे आमचे मित्र कत्रुपाटील शेटे आनंदराव नवले खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्रकाश नायकवाडी आप्पासाहेब आवारी भास्करराव बिन्नर रावसाहेब वाळूंज डॉक्टर सती चासकर मनोहर मालुंजकर सर रामारी तिकांडे आपल्या मार्केट कमिटीचे व्हाईस चेअरमन रोहिताजी भोर आदर्श शेतकरी पांडुरंगजी नवले मार्जुवामाना ऐकवाडी भाऊसाहेब हाडवळे राजेंद्र डावरे बाळासाहेब ताजने विजय शेठ सारडा राजेंद्र कुंकर गंगाधर धुमाळ मनोहर मालुंजकर इंजिनियर दिलीप मंडलिक रवी मालुंजकर रघुनाथ शेनकर चंद्रकांत शेवाळे भाऊसाहेब नानासाहेब देशमुख कारभारी गुरुजी विकास देशमुख रघुनाथ जाधव रोहिदास चव्हाण रामनाथ थोरात प्रकाश आसे भाऊसाहेब पाचपुते भरत मुतडक साहेब कैलासराव देशमुख मला वाटलं पहिल्याच यादी थोडं नाव जरा नंतर झालं आमचे मित्र आणि आपल्या अर्थ बांधकाम समितीचे माजी सभापती सुकून सॉरी आमचं नाव राहिलं कैलासराव साहेब डॉक्टर कडलक अनेक आता सगळ्यांचीच नाव मी घेऊ शकेल परंतु आता सगळी नावं घेताना हो या सर्वांचं मी कारखान्याचं संचालक मंडळाच्या मन वतीनं मनपूर्वक स्वागत करतो खरं म्हणजे हा जो काही तेवीस चोवीसचा वार्षिक अहवाल आहे तो मांडण्यासाठी आणि त्याला मंजुरी देण्यासाठी खरं म्हणजे मी विनंती करण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे तेवीस चोवीसचा गाळप हंगाम संचालक मंडळाने आम्ही जो मनोदय के व्यक्त केला होता मागच्या वेळेस की किमान आपण पाच लाखाचं गाळब केलं पाहिजे हे उद्दिष्ट आम्ही डोळ्यासमोर ठेवलं होतं अत्यंत अडचणीची परिस्थिती उसाची सगळ्या महाराष्ट्रामध्ये होती तरीसुद्धा अथक प्रयत्न करून चार लाख सतरा हजार दोनशे दहा मेट्रिक टनाचं गाळप आपण ती वीस चोवीस या सालामध्ये केलेलं आहे त्यामध्ये कार्यक्षेत्रामध्ये दोन लाख तेवीस हजार सहाशे ते तेवीस मेट्रिक टनाचं गाळप आपण आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ऊस उपलब्ध झाला गेटकेनमधून आपण एक लाख त्र्याण्णव हजार पाचशे सदुसष्ट मेट्रिक टन आपण गेटकेनकडून आपण ऊस उपलब्ध केला त्यामध्ये नाशिकमधून बावीस हजार निफाडमधून बावीस हजार नेमाशामधून पंच्याहत्तर हजार शेवगाव अकरा हजार गंगापूर सतरा हजार आणि राहुरी तीस हजार व इतर असा सगळा एकूण एकशे त्र्याण्णव मेट्रिक टन एक लाख त्र्याण्णव हजाराचं बाहेरून आपण ऊस आणलेलं आहे आणि असं एकूण चार लाख सतरा हजार दोनशे दहा मेट्रिक टनचं गाळप आपण केलेलं आहे त्यामध्ये चार लाख एक्कावन हजार चारशे क्विंटल साखर आपल्याला उत्पादित झालेलं आहे साखर उतारा अकरा पॉईंट सतरा असा साखर उतारा आपल्याला मिळालेला आहे गळिताचे एकूण आपण साधारण एकशे सत्तावन्न दिवस आपण गाळप केलेलं आहे सरासरी प्रतिटन गाळप आपलं सव्वीसशे त्र्याहत्तर मेट्रिक टन झालेलं आहे खरं म्हणजे हे सरासरी गाळप डॉक्टर फार कमी झालं मागच्या अहवाल सालामध्ये काही लेबर जरा कमी आल्यामुळं खरं म्हणजे पस्तीसाचं सरासरी उत्पादन दररोज व्हायला पाहिजे होतं परंतु ते थोडं लेबर कमी आल्यामुळं ते होऊ शकलं नाही आणि म्हणून सरासरी साधारण सव्वीसशे त्र्याहत्तर मेट्रिक टन दररोज आपण सरासरी उत्पादन केलेलं आहे आपण साधारण ज्या वेळेस सुरुवात करताना आम्ही राहुरी वगैरे ह्या भागामध्ये एक टोळ्या टाकण्याचा प्रयत्न केला परंतु ऊस उत्पादकांनी भावाची मागणी केल्यानंतर आपण सत्तावीसशे रुपये भाव देण्याचं आपण जाहीर केलेलं होतं आणि म्हणून त्याप्रमाणे आपण ती चोवीसच्या गाळप हंगामामध्ये साधारण आपल्या कार्यक्षेत्रातलं पूर्णपणे सत्तावीसशे रुपयांना आपण पेमेंट पूर्ण केलेलं आहे आपण गेटक्यांचं जानेवारीपर्यंत आपण सत्तावीसशे रुपये पेमेंट केलं आहे आमदार साहेबांनी साधारण एक दोन महिन्याचं दोनशे रुपयाचं पेमेंट साधारण दोन कोटीचं गेटक्यांचं पेमेंट आपलं द्यायचं राहिलेलं आहे हे सगळं करत असताना मागच्या अहवालसालामध्ये आपण सीजन सुरू करताना अनेक अडचणी प्रचंड अडचणी आपल्याला कारखान्याला सगळ्या संचालक मंडळाला आल्या प्रामुख्यानं जिल्हा सहकारी सा बँक सतराशे छप्पन रुपये साधारण कारखान्याला आपल्याला आपल्या प्रति पोत्याला ॲडव्हान्स म्हणून जिल्हा सहकारी बँक आपल्याला पैसे देते आणि आपल्याला सत्तावीसशे रुपये द्यावे लागतात साधारण हा मधला जो फरक आहे हा फार मोठा फरक आपल्याला कुठेच उपलब्ध करू शकत नाही आणि म्हणून मागचे काही दोन पेमेंट एकत्र करून बँकेकडून घ्यायचे आणि ते पेमेंट एक पेमेंट आपण गटात करायचं किंवा गेटकंच करायचं अशा अनेक अडचणीच्या संदर्भामध्ये त्यामध्ये सुद्धा आल्या दररोज तीन दिवसात चार दिवसाला साधारण आपल्याला बावीस ते तेवीस लाख रुपये साधारण डिझेलला दररोज खर्च तीन दिवसांनी चार दिवसांनी एक टँकर लागायचा आणि म्हणून हे सगळ्या अडचणी बँकेकडून कमी पैसे मिळायचे शेतकऱ्यांना आपण द्यायला जवळजवळ हजार रुपये पेमेंट कमी पडायचं परंतु एक दोन पेमेंट करून आपण ते पेमेंट देण्याचा प्रयत्न केला परंतु नंतर बरेचसे पेमेंट खरं म्हणजे आपल्या तालुक्यातील गेटकेन असेल किंवा कार्यक्षेत्रातील आपल्या सर्व शेतकऱ्या असतील खूप ह्या शेतकरी मंडळींनी ह्या कारखान्यावर खूप प्रेम केलं तीन तीन महिने तीन चार चार पंधरवाड्याचे पेमेंट थकले असतानासुद्धा खूप त्यांनी मदत केली कारखान्यावर कुणीही फार संघर्षमय काही वातावरण होऊ दिलं नाही काही कोणाचं आजार असेल फार अडचणीचे प्रश्न असतील तर तेसुद्धा आम्ही काही इकडून तिकडून पैसे उपलब्ध करून ते सोडवण्याचासुद्धा प्रयत्न आपण केलेला आहे सगळ्यात महत्त्वाचं शेवटी अतिशय खूप जादा वेळ झाला आणि म्हणून काही प्रयत्न करून काही पुढच्या याच्यावर आर एसवर किंवा याच्यावर आपण काही उपलब्ध करून सात कोटीचं पेमेंट साधारण तीन महिने शेतकऱ्यांचं आपल्या कार्यक्षेत्रातलं राहिलं होतं ते पेमेंट आम्ही त्याची व्यवस्था करून सात कोटीचं पेमेंट आपण इथं दिलं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता हे जरी आम्ही वाट पाहत होतो की एन सी डी सीचं प्रकरण आम्ही ए शंभर कोटीचं प्रकरण एन सी डी सीकडे केलेलं होतं परंतु तेही प्रकरण लवकर मंजूर होईल आणि म्हणून काही कारखान्यांनी आपल्या लेबरचे जे ॲडव्हान्स असतात त्या लेबरचे ॲडव्हान्ससुद्धा सुरू केलेले होते आणि आम्हाला सगळ्यात अडचण जी वाटत होती की जर आपण हे लेबरचा ॲडव्हान्स जर वेळेस जर देऊ शकलो नाही आणि हे पैसे तर लवकर येण्याची शक्यता काही नव्हती परंतु ते सुद्धा आम्ही काही व्यापारी मंडळाकडून उपलब्ध करून पाच कोटीचं लेबरला जे आपलं मुकादा म्हणजे जे ॲडव्हान्स आपण पहिला ॲडव्हान्स करतो ह्या पुढच्या चोवीस पंचवीसच्या गाळपाचा ॲडव्हान्स आपल्याला जो द्यायचा होता परंतु त्याला आपल्याकडं अडचण असल्यामुळं ते पैसे उपलब्ध करून तीसुद्धा पुढच्या वर्षी आपल्याला लेबरची अडचण येऊ नये म्हणून आपण त्या पैसे उपलब्ध करून त्यांचं पहिलं ॲडव्हान्स आपण केलेलं आहे आणि म्हणून हे पेमेंटसुद्धा बाहेरच्या सुद्धा पेमेंट राहिलेलं होतं आणि म्हणून पतसंस्थांकडून पपाटी साहेब अशोकरावजी देशमुख साहेब आणि मच्छिंद्र मामा या मंडळींकडूनसुद्धा काही रक्कम आम्ही उपलब्ध करून मागचं पेमेंट आणि लेबर ॲडव्हान्स तोडणी कामगारांचं कमिशन डिपॉझिट हे साधारण आठ एक कोटी रुपये तो कमिशन डिपॉझिट होतो ही सगळी ही जवळजवळ बावीस तेवीस कोटी रुपयाची रक्कम आम्ही सगळी ही बाहेरून उपलब्ध करून ही सगळी व्यवस्था केली ती जर केली नसती तर मुकादमांचं कमिशन डिपॉझिट असेल किंवा त्यांचा पहिला ॲडव्हान्स असेल हे करता आलं नसतं आणि म्हणून हे सगळं ह्या आपल्याला एन सी डी सीच्या शंभर कोटी उपलब्ध होतील आणि त्या याच्यावर हे जर कधी जर झालं नसतं तर आज ह्या जनरल मिटिंगलासुद्धा आमच्या सभासदांची पेमेंट देऊ शकलो नसतो त्या मुकादमांचा आम्ही ॲडव्हान्स करू शकलो नसतो कमिशन डिपॉझिट देऊ शकलो नसतो आणि एक गंभीर परिस्थिती साधारण आपली निर्माण झाली असती परंतु हा धाडसाना प्रयत्न आम्ही हे पैसे उपलब्ध करण्याचा प्रयत्न केला आणि कारखाना बंद झाल्यापासून सा सारखा प्रयत्न आम्ही या एन सी डी सीच्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये सातत्यानं तो प्रयत्न करत होतो आदरणीय ह्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लांबे साहेब यांनी मला खूप मोठी मदत केली सातत्यानं आम्ही चार महिने दिवसाड अजितदादा पवार यांना भेटून साहेब आमचं हे प्रकरण झालं पाहिजे ते ते लांबत होतं अनेक अडचणी ये त्याच्यामध्ये येत होत्या परंतु महाराष्ट्र सरकारनं निर्णय घेतला की त्यांच्या हमीवर यांना एन सी डी सीचं कर्ज द्यायचं आणि त्याची सुरुवात झाली एक दिवस तर आम्हाला निरोप आला साखर कमिशनर ऑफिसमधून का अगस्तीचं प्रकरण रिजेक्ट झालं सकाळी मी आजारी होतो आणि मला वाटतं बळे डॉक्टरांच्या इथं सलाईन लावलेलो होतो मी पहाटेच उठलो आता म्हणजे सर्व एवढी मोठी आपण पैशांची उपलब्धता केली आणि ती जर परत भेट जर करता आली नाही तर फार मोठं संकट खरं म्हणजे कारखान्याच्या समोर होतं आणि म्हणून मी पहाटेच उठलो आमदार साहेबांना फोन केला आणि आम्ही साडेसात वाजता अजितदादा पवारसाहेबांना भेटलो म्हटलं साहेब असं सांग तेव्हा तू काळजी करू नको शेवटी अर्थमंत्री मी एक कोणत्या कारखान्यावर सहाय्य करायचं ती पाहिलं तू काळजी करू नको आणि मग थोडाफार आम्हाला धीर आला आणि दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी ती यादी प्रसिद्ध झाली आणि आगस्ती कारखान्याला चौऱ्याण्णव कोटीचा एन सी डी सीचं कर्ज जा मंजूर झालं हे ऐकल्यानंतर म्हणजे पुढचा सीझन आपण चालू करू शकू ही मनात भावना निर्माण झाली आणि त्यासाठी खरं म्हणजे अजितदादा पवारसाहेब असतील उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील ह्या सर्व शासनातल्या प्रमुख मंडळींनी हा प्रयत्न करून ज्या अडचणीतले सहकारी साखर कारखाने आहेत त्यांना मदत करण्याचं धोरण घेतलं आणि मग त्यानंतर चौऱ्याण्णव कोटी रुपये आल्यानंतर त्याचंसुद्धा खरं म्हणजे जाहीरपणे ते मिटिंग घेऊन आपण खरं त्याचं आम्हाला हिशोबाला डॉक्टरांनीसुद्धा त्यांनी त्यांची मुलाखत दिली की हे ते जे पैसे तुमचे एन सी डी सीचे येणार आहेत ते चांगल्या पद्धतीनं त्याचं वाटप झालं पाहिजे व्यवस्थितरित्या ते जे कर्ज कंते ते फेडता येतील चा, ते तुम्ही फेडले पाहिजे त्यांची मुलाखत आणि मी त्यांना फोन करून सांगितलं डॉक्टर आम्ही कुठंही नवा पैसासुद्धा इकडे तिकडे ह्या पैशातला जाऊ देणार नाही ह्या कारखान्याच्या जे जे काही आपण कारखान्यासाठी उपलब्ध केले आहे त्यासाठीच आपण ते खर्च करू आणि म्हणून मला एन सी डी सीच्या चौऱ्याण्णव कोटीचा साधारण तुम्हाला मला त्याचा हिशोब सांगावा लागेल मालतारण कर्ज आणि हप्ते आ, जे थकलेले हप्ते कारखान्याचे जिल्हा सहकारी बँकेचे मध्य मुदत करायचे जे हप्ते थकलेले होते ते तीस कोटी आणि सोळा कोटी म्हणजे जवळजवळ चाळीस शेहेचाळीस कोटी पंधरा लाख हे जिल्हा सहकारी बँकेमध्ये त्यातले आपण पैसे भरलेले आहेत ऊस तोडणी व हो कॉन्ट्रॅक्टर ॲडव्हान्स जो आपण एकोणीस कोटी रुपये त्यासाठी ठेवलेला आहे कामगार पगार फायनल पगार डिसेंबर ते एप्रिल साधारण पाच पगार आम्ही आठ पगारापैकी जे काही कामगारांचे पगार थकले होते आठपैकी पाच पगार आम्ही कामगारांचे दिलेत तीन पगार राहिलेत त्यासाठी सुद्धा नऊ कोटी सत्त्याऐंशी लाखाचे कामगारांचे पगार ह्या पैशातून आपण केलेले आहेत ट्रक कमिशन डिपॉझिट आणि चौतीस टक्के जो कामगारांचे वेतनवाढ वाढलेली चौतीस टक्के त्याच्यातली आम्ही रक्कम कामगारांची आणि ट्रकचं चा कमिशन चार कोटी पन्नास लाख दिलं पतसंस्थेचं तात्पुरतं एक तीन कोटी भाऊफाटलाकडू आणि दोन कोटी अशोकराव देशमुखाकडून घेतले होते त्यांचे पाच कोटी रुपये मत्संस्थांचे आम्ही दिले मटेरियल पुरवठादार जे मागच्या वर्षाचं ईकून आम्ही तुमच्या पी पी बॅग असतील गंधक असेल चुना असेल कोणाचे आम्ही पेंट वर्ष सीझनमध्ये देऊ शकलो नाही ह्या सगळ्या मंडळींचं पेमेंट आम्ही ह्या पैशातून दिलेलं आहे व्यापाऱ्यांचं काही उसनवार पेमेंट करण्यासाठी काही का कामगारांचे पगार करण्यासाठी तीन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये घेतले होते ते सुद्धा परत केले असं चौऱ्याण्णव कोटीचा ह्या सगळे देण्यादारी आणि पुढचा आता आपण जे काही शिजून सिजन चालू करण्यासाठी जे काही लेबर ॲडव्हान्स जो तिन्ही हा राखीव ठेवून आतमधलीची जी, जी नवीन कामं आपली आतली कामं इंजिनिअरिंग विभाग असेल याच्यातली ही सगळी कामं जे जे काही त्याला मटेरियल लागेल त्या कामाची व्यवस्था करून पुढच्या वर्षाचा आपल्याला हा चोवीस पंचवीसचा गाळख हा हंगाम करण्यासाठी जी काही व्यवस्था लागेल ती व्यवस्था सगळी आता आपण केलेली आहे इंजिनिअरिंगची कामं सगळी पूर्णपणे झालेली आहेत मला दुसरे याच्यातून जे सांगायचं की दरवर्षी तोटे याच्यातून वा वाढतायत कारण खरं म्हणजे कार्यक्षेत्रामध्ये सहा लाख तरी ऊस आपल्या स्वतःचा जर असला तर हे तोटे थोडे पाच वीस कोटीचा तोटा हा सातत्यानं वाढतो आहे ह्या वर्षी आपण चोवीसशे स सतरा रुपये तेर। तेर। चोवीसशे तेरा रुपये ह्या वर्षाची एफ आर पी आपली बसते जी केंद्र सरकारनं एफ आर पी ठरवून दिलेली आहे त्या एफ आर पी प्रमाणं चोवीसशे सतरा एफ आर पी बसते आपण सत्तावीस रुपये पेमेंट दिलेलं आहे दोनशे सत्याऐंशी रुपये ह्या वर्षी आपण म्हणजे तोटा सहन करू साधारण तेरा कोटीचा तोटा ह्या नुसत्या एफ आर पी आणि आपण दिलेली रक्कम याच्यामध्ये तेरा कोटीचा तोटा साधारण ह्या वर्षी झालेला आहे असं सगळं जरी आपण हा पुढचा सीझन आता सुरू करणार आहोत त्यामध्ये जरी आपण आता बँकेकडून परत एकदा की आम्ही केंद्र सरकारला किंवा राज्य सरकारला विनंती करून जे आपण प्लेसवर कर्ज आज जिल्हा सहकारी बँकेचे आमचे दोन्ही संचालक आज जिथं उपस्थित आहेत जिल्हा सहकारी बँकेची सुद्धा फार मोठी मधं डॉक्टर आम्ही सुरुवात म्हणजे जूनमध्ये ती, ती रक्कम जी देतो आम्ही अल्पमुदत कर्जाची ती आम्ही लवकर विनंती केली मुख्यमंत्री सुद्धा फोन केला आणि त्यावेळेस ती एकशे एकोणतीस कोटी रक्क रक्कम अल्पमुदत कर्जाची आम्ही त्यांनी मधुकरराव आणि आम्ही स तिघांनी भेटून ती रक्कम मिळाली आणि त्याच्यातून जवळजवळ अडीतीस कोटी रुपये आम्ही उसाचं पेमेंट करण्याचासुद्धा प्रयत्न केला आणि म्हणून जिल्हा सहकारी बँकेचं खूप मोठं योगदान या कारखान्यासाठी आहे अनेक वर्ष आठ दहा वर्ष सातत्यानं जिल्हा सहकारी बँक मदत करते आणि म्हणून फक्त पुढचा आशेचा किरण आम्ही पाहतोय कुठंतरी काहीतरी मदत होईल काहीतरी केंद्र सरकार चांगला निर्णय घेईल गील, गेली चार पाच वर्ष दरवर्षी तुमची एफ आर पीची रक्कम केंद्र सरकार वाढवते पण साखरेचे भाव त्या प्रमाणामध्ये दिले गेले जात नाहीत आणि म्हणून अशा असंख्य अडचणीत जर साखर संघ नॅशनल फेडरेशन त्यानिमित्तानं सगळ्या कारखान्यांचे प्रश्न त्या दिल्ली दरबारी मांडतायत परंतु अजूनही त्याचं होत नाही त्याचं आहे चाळीस बेचाळीस रुपये साखर करायची पण हे जर प्रयत्न झाले तरच कुठंतरी ह्या कारखान्याची सगळी सांगड बसेल आज महाराष्ट्रातले आणि नगर जिल्ह्यातले एक दोन जर कारखाने सोडले तर जवळजवळ सगळ्यांना पाच सहा कारखान्यांना एन सी टी सीचं कर्ज दिलेलं आहे ते आल्यानंतर उसाचे पेमेंट सगळ्या कारखान्यांनी केलेले आहेत अशा अवस्थेमध्ये दोन तीन कारखाने सोडले तर सगळीच कारखानदारी अत्यंत अडचणीमध्ये आहे परंतु अकोले तालुक्यातील सर्व सभासदांनी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी जो काही ह्या कारखान्यावर विश्वास टाकलेला आहे हा कारखाना चालला पाहिजे या तालुक्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी किती त्रास सहन केलेत हे सगळं या सभासदांना सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांना माहिती आहे आणि म्हणून सातत्यानं जरी तोटे सहन करून परंतु हा कारखाना बंद पडता कामा नाही हा प्रयत्न आम्ही सर्व संचालक मंडळ करतो आहोत आपण काही कर्ज मोठ्या प्रमाणात कर्ज जिल्हा सहकारी बँकेचं आहे हे चौऱ्याण्णव कोटीसुद्धा हे नऊ आठ पॉईंट चौऱ्या पावण्यान मला वाटतं नऊ टक्क्यापर्यंत ह्या चौऱ्याण्णव कोटीला सुद्धा व्याजच आहे अशा अर्थानं फार मोठी रक्कम व्याजाची एकूण सव्वीस कोटी रुपये वर्षाला व्याज लागतं आहे आणि सव्वीस कोटीचे कामगारांचे पगार आहेत हे दोन आयटम एकूण बावन्न कोटीचे आहेत आणि म्हणून हा सगळा हे चालवण्यासाठी एवढं बावन्न कोटीचं नफा कारखान्याला दुसरा कुठूनही आपण उपलब्ध करू शकत नाही आपण डिस्टलरीचा प्लॅन्ट अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवला आहे त्याच्यातून काही उत्पादन आहे त्याचा शेवटचा एक हप्ता दहा कोटीचा ह्या मार्च एंडला एक हप्ता फक्त राहिलेला आहे आणि तो हप्ता यावर्षी आपण पूर्ण करू आणि म्हणून फक्त आमचा एक त्या सगळ्या संचालक मंडळाचा फक्त एक त्या डिस्टलरीवरच एक कसं जास्तीत जास्त डिस्टलरीचं उत्पादन ह्या सीझनमध्ये आपण करून आणि त्याच्यातून आपल्याला एक निदान कसा, या कसा आ, याचा मेळ घालता येईल एवढाच एक प्रयत्न किमान शंभर लाख लिटरचं शंभर लाख लिटरचं तरी उत्पादन ह्या वर्षी झालं पाहिजे जरी तीन महिने नंतर कारखाने बंद झाले तर आपला बघ्यास आतापास सेविंग करायचा आणि राहिलेल्या तीन महिन्यातसुद्धा डिस्टलरी आपल्याला चालवायची अशा पद्धतीचा एक प्रयत्न आम्ही सगळे करत आहोत जर काही साखरेचे भाव वाढलेत तर हा पुढचा सीझनसुद्धा आपल्याला चांगला करता येईल कारण आता पेमेंट कामगार सगळे आपण भरलेले आहेत तोडणी कामगारांचे टायर बैलगाड्या घ्या चांगल्या व्यवस्थितरित्या भरलेल्या आहेत आपल्या गाडी सेंटरच्या टोळ्यासुद्धा भरलेल्या आहेत आणि म्हणून जवळजवळ दोन पेमेंट पहिला आणि दुसरं लेबरचा आपण ॲडव्हान्स पेमेंट केलेलं आहे एक तिसरा शेवटचा वाटचालीचा जो तिसरा हप्ता राहतो आहे तो, तो तिसरा हप्ता शिल्लक राहिला आहे परंतु मला सगळ्या सभासदांचं सगळ्यांचं अभिनंदन करायचं आहे की गेली अनेक वर्ष सातत्यानं आपण बाकीच्या कारखान्यांपेक्षा कमी भाव घेऊन सुद्धा पण हा कारखाना चालली पा चाललाच पाहिजे ही जी काही भावना आपली आहे आणि तीच भावना आमची आणि सर्व संचालक मंडळ सर्व तालुक्यातील प्रमुख नेत्यांची आहे की हा कारखाना कोणत्याही परिस्थितीत बंद पडू नये आणि म्हणून तो प्रयत्न आम्ही करतो आहोत खूप कर्ज झाले त्याची फेड करण्याच्या कुठंही फार मोठं आपण काहीतरी उपलब्ध करून आणि ते फेडू अशी परिस्थिती नाही पण पर ह्या तालुक्यातल्या ऊस उत्पादक यांचं अडचणी येऊ नयेत ह्या अडचणी खूप वेळा आपण या तालुक्याने पाहिलेल्या आहेत आणि म्हणून त्या चालू ठेवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न सर्व संचालक मंडळ तालुक्यातले प्रमुख सगळ्या कार्यकर्त्यांशी नेहमी मी संपर्कच काढून काय काय अडचणी कारखान्याच्या आहेत त्यासुद्धा मी सांगतो आहे परंतु ह्या चौऱ्याण्णव कोटीमुळं किमान ह्या कारखान्याची थोडीफार पात पत राहिली जे आपण बाहेरून कर्ज उपलब्ध केलं होतं मागच्या शिजनसाठी ते आपण सगळं फेडलेलं आहे आणि पुढच्या सगळ्या लेबर ॲडव्हान्स आणि यांच्यासाठी आतल्या कामांसाठी सगळी तरतूद केलेली आहे त्यासाठी आपले आमदार साहेबांनी मदत केली शासनाच्या सगळं दादांचं तर खूप मोठं योगदान म्हणजे दादा जर नसतात सगळी कारखान्याची लोक मंडळी मानतात हे बाकीचे कोणी याच्यामध्ये फार लीट घेतलंच नसतं परंतु पवार पवारसाहेबांनी फार महत्त्वाची भूमिका या अडचणीच्या कारखान्यांसाठी घेतली अमित शहा साहेबांनी केंद्रामधूनसुद्धा त्याला मान्यता दिली एक महिनाभर त्याच्यामध्ये गेला परंतु त्यांची मान्यता मिळाल्यानंतर हे चौऱ्याण्णव कोटी आपल्याला मिळाले आणि म्हणून शासनाचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री ह्या तालुक्याचे आमदार अमितबाई शहासाहेब ह्या सगळ्यांचं मी ह्या जनरल मिटिंगच्या निमित्तानं सगळ्या सभासदांच्या वतीनं त्यांचं खरं म्हणजे सत्कार मागे केला पण ते सांगताना सांगितलं नाही की आमदारांच्या अथक प्रयत्नामुळं खूप मला मदत केली आणि म्हणून आमच्या दोघांचाही पाठपुरावा सातत्यानं आम्ही दादांकडे ठेवला आणि म्हणून चौऱ्याण्णव कोटी रुपये मिळालेत आणि म्हणून आज थोडीफार फार का होत नाही जरा ह्या जनरल मिटिंगमध्ये मी बोलू शकलो जर ते पेमेंट झालं नसतं आणि आमच्या सभासदांचं पेमेंट राहिलं असतं आमच्या कामगारांना काही देऊ शकलो नसतो तर हे सगळं चालवण्याची प्रक्रिया ठप्प झाली असती आणि म्हणून माझी विनंती की हा सीझनसुद्धा आपल्याला सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं करायचं आहे माझी विनंती सगळ्यांना सगळ्यांनी मदत करा जे काही पेमेंट आपल्याला कसं उपलब्ध करता येईल तो करण्याचा आपण प्रयत्न करू पण हा कारखाना कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही तो चालू ठेवण्याच्या दृष्टीनं ह्या तालुक्यातील सर्व नेते मंडळी सर्व सभासद सगळे हितचिंतक मदत करतायत अनेकांचे प्रपंच देशभर अवलंबून आहेत अनेक समस्या आमच्या कर्मचाऱ्यांच्या सुद्धा आहे त्यांचे अजून तीन पगार द्यायचे दिपोळीला दोन पगार द्यायचं त्यांना डॉक्टर मी मान्य केलेलं आहे आणि म्हणून तो पाचन दोन सात होतील तरीसुद्धा पुढच्या अडचणीत सातत्याने त्या चालूच राहतील आणि म्हणून कामगारांनी आणि तालुक्यातल्या सर्व ऊस उत्पादक शेतकरी असतील सर्व हितचिंतकांनी खूप मोठं मोलाचं सहकार्य अगस्ती सहकारी साखर कारखान्याला केलंय आणि म्हणून आज तो अनेक वर्षाने अनेक कारखाने ह्या महाराष्ट्रात आणि जिल्ह्यामध्ये मी सुद्धा पाहिलेले आहे की ज्यांचा कार्यक्षेत्रामध्ये दहा पंधरा किलोमीटरमध्ये दहा दहा पंधरा पंधरा लाख टन ऊस ज्यांच्याकडं दहा किलोमीटर ते उपलब्ध आहे स्वतःचा सुद्धा कारखाने अडचणीमधून बंद पडलेले परंतु ह्या तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी आपल्याकडं पन्नास टक्केसुद्धा ऊस उपलब्ध नसताना परंतु हा कारखाना गेली तीस वर्ष आपल्या सर्वांच्या सहकार्यानं ह्या तालुक्यातल्या सर्व पक्षीय सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी खूप मोठी साथ आपण सगळ्यांनी दिली आणि म्हणून आपण ह्या तीस वर्षापर्यंत हे आपण गाळप हंगाम आपण चालू ठेवू शकलो अशाच पद्धतीचा प्रयत्न आमचा शेवटच्या क्षणापर्यंत आपला असा चालू राहील की कोणत्याही परिस्थितीमध्ये कारखाना बंद पडू द्यायचा नाही काही प्रयत्न करू परंतु कधीतरी एक दिवस असा येईल का पैसे मिळतील परंतु कारखाना बंद होता कामा नये तो चालू ठेवला पाहिजे अडचणी केंद्र सरकार राज्य सरकार यांना सोडवायच लागतील कारण ही परिस्थिती काही एकट्या अगस्ती कारखान्याची नाही अनेक कारखान्यांच्या महाराष्ट्रामधल्या ही अडचणीची परिस्थिती आहे आणि म्हणून ती सुटेल हा विश्वास हा सतत आमच्या मनामध्ये कधीतरी चांगला दिवस एक दिवस तरी अगस्तीला येईल थोडेफार जरी साखरेचे चांगले भाव वाढले तर पाच पन्नास कोटीचे सहज त्याच्यामध्ये होऊ शकेल परंतु हा कारखाना सातत्यानं चालू ठेवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले सगळ्या कामगारांनी प्रयत्न केले सगळे आमच्या कारखान्याचे एवढी सगळे प्रमुख यांनी सुद्धा अतिशय परिश्रम मागच्या सगळ्या ह्याच्यामध्ये अहवाल सालामध्ये सगळ्यांनी घेतले आणि म्हणून मी सगळ्यांचा प्रत्येकदा मनपूर्वक आभार मानतो आणि हा तेवीस चोवीसचा अहवाल आपण मंजूर करावा अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो जय हिंद की अतिशय उपयुक्त अशा सूचना आगस्ती कारखाना चालवण्यासाठी काय चुका असतील त्या दुरुस्त करण्यासाठी फार मौल्यवान सूचना केलेल्या आहेत मी त्या सूचनेचं सर्व संचालक मंडळ आम्ही पालन करू अजितराव नवले आमदार साहेब विजय देशमुख साहेब सर्वच अनेक कार्यकर्त्यांनी सूचना केलेल्या आहेत परंतु हा कारखाना काय अवस्थेमध्ये आमची आता संभ्रमावस्था झालेली आहे परंतु तालुक्यातील ज्या ज्या मंडळींनी सूचना केल्यात आणि अजूनही काही तज्ज्ञ मंडळी बोलून एक जाहीर मिटिंग डॉक्टर आपण सिझन सुरू होण्याच्या अगोदर करूया आणि काय काय अडचणी अजूनही आपल्यासमोर आहेत ते मांडण्याचा प्रयत्न आपण करू आपण ज्या सूचना कराल त्या पद्धतीनं ह्या कारखान्याची पुढची वाटचाल आपण करू आपण सर्वांनी मौल्यवान सूचना केल्या त्याचं मी सर्व संचालक मंडळ पालन करीन विषय नंबर तीन आपल्यासमोर मी मंजुरीसाठी मांडतो सर दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचा वैधानिक लेखापरीक्षण अहवाल वाचून नोंद घेणे तसेच संचालक मंडळाने सादर केलेला सन बावीस तेवीस या वर्षाचा दोषदुरुस्ती अहवाल स्वीकारणे विषय नंबर चार मान्य संचालक मंडळाने सादर केलेल्या संस्थेचा सर चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा महसुली खर्चाचे अंदाजपत्रिके नोंद घेणे व त्यास मान्यता देणे दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात मंजूर अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त झालेला खर्चात मान्यता देणे तसेच पोटनियमाप्रमाणे भाग भांडवल व कर्ज उभार उभारणीस मान्य संचालक मंडळाचा अधिकार देणे विषय नंबर पाच सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता शासन मान्य लेखापरीक्षांच्या नामतालिकेतील वैधानिक लेखापरीक्षक परिवे लेखापरीक्षांची नियुक्ती करणे व त्याचा लेखापरीक्षण शुल्क ठरवणे त्या संचालक मंडळाचा अधिकार देणे विषय नंबर सहा दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता वस्तू सेवा कर सल्लागार आयकर सल्लागार कायदेविषयक सल्लागार भविष्य निर्वाह निधी सल्लागार यांची नेमणूक करणे तसेच त्यांना मेहताना ठरवण्याचा अधिकार मान्य संचालक मंडळास देणे आजच्या या तिसाव्या वार्षिक सभेसाठी एकच मिनिट फक्त वेळच्या विषयामध्ये एक शंका एक आहे मला तेवढीच फक्त बोलतो वारंवार इथं उल्लेख झाला की का काही लोकांनी तुम्हाला कर्ज मिळवण्यासाठी हरकत घेतली जर कोणी हरकत घेतली असेल तुम्ही पात्र नव्हता तुम्हाला लोकांच्या पाया पडावं लागत होतं ते सांगा तुम्ही कोणी हरकत घेतली त्यांचे नावं जाहीर कराचा मुद्दा नावं जाहीर करा नाव जाहीर करा असं आहे मला तुम्हाला आता सांगायला गेलं तर अनेक लोकांनी त्याच्यामध्ये तक्रारी केलेल्या आहेत डायरेक्ट वरून सीएमचा ह्या अगस्तीचा रिजेक्ट करून पाठवा असा आदेश आला होता आम्ही दुसऱ्या दिवशी जाऊन ती विनंती करून तो प्रोजेक्ट मंजूर केलाय त्याच्यात आता विनंती करायची नाही आपण सगळेजण जमलात सगळ्या कार्यकर्त्या चा, चांगल्या हा अगस, केल्या आपल्या सगळ्यांचे आभार मानून ही सभा संपली असं मी जाहीर अगस्तीच्या चुलीत पाणी वाचणारा कोण आहे त्याचं नाव सांगा